नमस्कार. गीतांजलीमधील 55वी कविता आहे उठा जागे. तुझं मन थकलंय, डोळ्यांवर झोप आहे अजून. तुझं मन थकलंय, डोळ्यांवर झोप आहे अजून. काट्यांवर विजय मिळवून फुलांनी आपल्या साम्राज्याचं तेज पसरवलंय. ही वार्ता तुमच्या कानावर आलीच नाही वाटतं. उठा उठा जागे व्हा, वेळ व्यर्थ घालवू नका उगाच. उठा उठा जागे व्हा, वेळ व्यर्थ घालवू नका उगाच. खडकाळ मार्ग पार करून अनाघात एकांताच्या शांत प्रदेशात माझा मित्र एकटाच बसून आहे. त्याला निराश करू नका. उठा जागे व्हा, चला उठा जागे व्हा, चला उठा जागे व्हा. भर दुपारी डोक्यावर आलेल्या सूर्याच्या तष्टोष्ण किरणांमुळे आकाश उसासत धापा टाकत असू दे की. तापलेली वाळू तहानेच्या पडद्याआड लपली तरी तुझ्या हृदयात आनंद उचंबळून येत नाही का? तुझ्या पावला पावला गणिक पथविणेतून आर्त तरीही सुरेल स्वर उमटणार नाहीत का? तो आलाय, तो आलाय. धन्यवाद.